हे देवा, आम्हाला असंच सुखी ठेव.
अरे वा, पूजा तर असं कसं माझ्या आधी उठून देवपूजा चालली.
अहो तुम्ही पण?
हो मग, आज पूजाने एवढी मनापासून पूजा केली, मी दर्शन घ्यायला नको का मग?
हो, तुमचं पण बरोबर आहे.
अगं पूजा, काय मागितलं देवाकडं?
हा, काय मागणार आहे? तुमच्यासाठी आयुष्य मागितलंय.
माझ्या एकट्यासाठीच?
हा मग.
आपल्या दोघांसाठी मागायचं.
अहो तुम्ही माझ्यासाठी किती महत्वाचा आहे.
अरे तुला जेवढा मी महत्वाचा आहे तेवढी मला पण तू महत्वाची आहे ना. ह्या जगात आता तुला कोणी नाही, मला कोणी नाही. हा प्रपंच आता आपण दोघांनी चालवायचा आहे. यापुढे देवाला जे काय मागायचंय ते आपल्या दोघांसाठी मागायचं, कारण ह्या जगात तुला कोणी नाही आणि मला पण कोणी नाही. आपला ह्या सुखी संसार आहे असाच चालू ठेवायचा. जगायला तरी काय लागतंय, दोघांनी मिळून कष्ट करायचे आणि आपलं सुखी राहायचे. बरं ऐक, तू घरातलं बघ, मी शेतावर जाऊन येतो.
बर.
काय सांगू नाना, किती काम करावात लोकांची. पुढारी होणं म्हणजे एवढं सोपं वाटलं काय तुम्हाला? अहो त्यांच्या दहाव्याला जा, मैतीला जा, लग्नाला जा, बारशाला जा, काय म्हणून नाही काम सोडित. आणि एखाद्या गोष्टीला जरी नाही गेलं ना तरी लोक रुसत्यात, फुगत्यात. आणि मतदान येऊन द्या, फक्त पैसे घ्या घेतल्याशिवाय मतदानालाच येत नाहीत. काय करायचं? अहो मग एवढ्या गोष्टीला जर त्यांच्या हजर राहायचं तर मग कामं करायची कधी लोकांची? सांगा तुम्ही, टाइम उरतोय का? मग काय चुकतंय आमचं सांगा तुम्हीच आता.
मग अहो किती आता धुणं धुवायचं राहिले लोकांचं फक्त. एवढे काम करून लोक नाराजच. पैसे द्या म्हणतात, बरं पाचशे दिले तर म्हणतात नाही एवढ्याने काय होते, अजून द्या हजार. मग का वावर इकून यांच्या मड्यावर घालावा सगळं, आपण टाळ वाजवीत जावा का दिंडीत तिकडे कुठं. काय राव लोक काय वागत येत काय. मग पुढारी नसलेलं बरं नाही एक वेळेस, सोपं आहे काय पुढारी होणं? तुमचं बरं आहे आपलं, शेती बघितली आराम केला लय चांगलं राव, तुम्ही सुखीत उलट. पण आम्हाला पुढारी होऊन एवढं अवघड जाते, वैताग येतोय तेवढा. म्हण अहो जेवण नाही भेटत टायमाला आम्हाला. एवढं सोपं वाटलं काय तुम्हाला? अहो ही लोकांची कामं करता करता घरची कामं कधी करू मी? आता काय रातची करू का घरची कामं मी?
अय अरे दिवसा दिसताना तुला निघाला रातचे काम करायला. हा
तुला कुणी सुगावा लागला माझा इकडं, वास लागला का माझा इकडे? तू कसं काय आला इकडे?
वास लागायला एवढा बारीतला माणूस पडला काय? हम्म
आहे का म्हणलं जरा दोन शब्द तुमच्या संग निवांत बोलावा म्हणून गावातून मळ्यात आलो तर ही पिसळ मागच. तुला काय घेणं पडलं रे?
लय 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 कामाचं आहे का?
काय करायचं होतं तुला?
अरे झाला ना म्हातारा होणार रिटायर आता, करतील पोरं सोरं उद्योग.
ए अरे सेवा करायला रिटायर नसतं व्हावं लागत.
असं एवढा कामाचं पडला काय?
मग ना ना गावातली कामं करतो का नाही मी?
अरे दे ना त्या पोरांच्या हातात काय ऐकतेन काय गाव ऐकतेन काय
विचार. अरे पोरांना काय कळतंय, बारीक लेकर आहेत अजून.
असं का?
मग
मग कवर आता म्हातारा भाऊस तर पार जा हे असं काढीन
अरे जीवात जीव आहे तवर लोकांची सेवा करणारच मी.
सेवा करायला का पण पुढं पण बंद करा ना ते.
काय पुढारपण आता नाना तुम्हाला काय सांगत होतो मी, तीच सांगतोय.
मग हा
ही लोकांचं करता करता घरचं करता ना काम
लोकांचे लग्न लावून देतो, पैसे देतो लोकांच्या पाठी निघाला सांगायला.
देत नाही काय?
हा
अरे तुला पेताडाला देत नाही कोणी म्हणून तुला तसं वाटत. तू कशाला इकडे माग आला?
कामाचा माणूस
तू तू निघ बरोबर माही चौघाला आला का मागे?
का चाललो काय मोकार आहे का असं तुझ्यासारखं लय काम आहेत माझ्या माग.
नाही तुझ्या माग लय काम आहेत, लय मोठे काम तुझ्या.
मग अरे हो आता आहे ना
सारखा आड्यावर जाऊन दारू पित बसन म्हण लय काम याच्या माग.
I I आता म्हातारा झालाय, मस्त नातवंड पितवंड सांभाळावं ते आता.
ए ती बी करावं लागतंय.
हा ते तेच तेवढंच काय भाऊ तेवढंच करा आता.
तुझा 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 हा मी पेताड नाही तुझ्यासारखी.
हा तेवढंच करा काम आहेत ना नाही हे कामाचंच नाही राहिला.
तू हाल हाल आहे का? चालता येते का त्याला? नुसत्या किवाऱ्या करीन याच्या त्याच्या, दुसरं काय. जा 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 तुझा पळ.
हा मोकार आपलं गांडावतं ह्याला त्याला.
हा गंडावतोय नानाला गंडावतो, बारीक आहे का लेकरू?
हा मग.
काय बोलतो काय. बरं नाना येऊ का म्हणलं बसन जरा निवांत, तर ह्यो बाबे आला कुठून. चलतोच मी, घरची कामं तरी होत्या ना काहीतरी.
मी चांगला झोपलो होतो उन्हाचं, मला झोप लागली होती. ही पिसळ कुणकुण आली, माझी झोप उडाली आणि ती बी लवकर हलणार पण आता चालली बाट वाट बाट वाट त्यांची चालूच आहे आणि गेली निघून.
बाई घरात किती काम असते बायांचं, ते अवघड असते. आता शेतात पण जावं लागेल या उरकून.
कोण तुम्ही का येड झाले का तुम्ही?
अरे काय एवढी भीती आहे इथं? कोण आहे?
मग
मी सोडून कोण येणार आहे?
किती डचकले मी.
काय भीती आहे एवढी? आज लय छान दिसते पण.
तुम्ही कस काय आले? तुम्ही ना काही पण बोलते कधी पण, काय बोलायचं काय कळतं का?
मग तुझा तुला चांगलं सांगितलं की तू लगेच असं म्हणते.
मग बर कस काय आले तुम्ही इथं? आता शेतात गेले होते ना?
झालं काम झालं, म्हणलं चला घरी आता.
मी उरकून येतच होते आता.
नको जाऊ दे आता, कंटाळा आलाय आज लय.
बर मग ऐका ना, आपण कुठेतरी फिरायला जाऊ ना.
कुठं जायचंय?
कुठं आता शेतात घेऊन जाता का?
अरे शेतात नाही म्हणलं मी, कुठं देवाला इथं जायचं. नाही, तिथं एक छान मंदिर आहे, ते जायचं का?
हो चालेल ना.
बरं चालतंय, तू उरक तुझं.
हो माझं काय उरकायचं काय सगळं झालेलं आहे माझे, म्हणजे फक्त आता एवढं ठेवायचं.
मग मी ना मी ना मित्राची गाडी बघतो, मग ती गाडी आणणार ना, आपल्याला गाडी नाही.
बर चालेल.
उरक तुझं, मी गाडी बघतो.
हा लवकर या फक्त.
हो लवकर उरक तुझं.
हम्म आता गेले ते जाऊन द्या. अक्षय येऊस तर माझं आता उरकला पाहिजे लवकर, पटकन ठेवते.
आल तिथे बरं झाला इथे भेटला गाड्या.
का हो?
चल जायचं होतं आपल्याला पाहुण्या तिकडे.
अहो मी रानात निघालोय.
रानात काही करतो रे आता, उन्हाळा दिवस आहे, बायको तिकडे तर पडती काम करती, तू बोंबा आणि थिडतोय.
अहो नांगराय चाललोय मी.
नांगरा चला मग तू नांगरणार आहे का आता?
मी नाही नांगरणार, पण ट्रॅक्टर घेऊन चाललोय.
मग चट ट्रॅक्टरवाला नांगरीन
अहो तो बी रोख पैसे मागतोय.
आणि मग तू पैसे देणार, मग तो नांगरणार कधी नांगरणार?
अहो पैशाशिवाय कोणीच काय करीना चेअरमन.
तिथं लय अवघड झालंय बाबा,
किराण्यात गेलं तरी पैसे लागत्यात, कसल्या दुकानात गेलं तरी पैसे लागत्यात.
ती पैशाचं विचारूच नको.
अहो भिकारी सुद्धा आहे ना, भिकारी सुद्धा पाच रुपये मागत आहे, ते त्याच्याकडे असं घेऊन बसलेलं आहे, त्याच्यावर सोड म्हणतंय.
स्कॅनर हा लय अवघड झालंय.
काय करायचं वाय
मी तर एवढा वैतागलो ना, आपण नांगर तुला तू म्हणतो नांगरायचं पैसे लागतात, खताना गेलं पैसे लागतात, गोण्याला पैसे लागतात, मजुराला पैसे लागतात, मर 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 मारायचं. आणि आपण माल कुठं नेऊन घालतो, कोणाकडे नेऊन घालतो माल?
व्यापाऱ्याला?
बाजार कोण ठरवतो?
अहो मालाचा भाव व्यापारीच ठरितो,
वाटोळ केलं ते व्यापाऱ्यांनी त्यांनी.
आपल्या
आपल्या काय तर तुरा आता या शेतीत काय परवडत तुला माहिती ना, काहीच डोंबलं राहत नाही.
परवडत तर नाही.
मी तर आता ठरवलं, वैतागून गेलोय बा की कपडे नको काहीच नको. काय करतो, एक बघी लुंगी घेणार आहे, ती तसलं ही कटोरा पावशेर गांजा घेतो, त्या टाकायचा हलवायचा, अलग निरंजन आणि हिमालयात निघून जातो.
हा हा बर हा आणि बायका बायका पोरं कोणी सांभाळायची?
आता काय तिथं तर सगळं घोड्याला नडतर, नाही तर कावात गेलो असतो निघून.
मग असं करून जमन का चेअरमन? माझं आहे ना डोकं लय ठाटण करते, माय माय काय डोकं चाला ना.
हा हा
एक काम करता का, मला
एखादी पाच का
एखादी काय चल खांब्याची तिथे कदुरीला जायची आपल्याला पाहुण्या तिकडे.
मग असं पहिल्यांदाच बॉम्बलाची एवढी चर्चा करायची काय गरज होती आपल्याला?
काय डोक्या अरे डोक्याची मंडई झाली पारा.
हे डोकं गेलंय माय कामातून. चला पाटकुनी, काय चांगल्या कामाला नाही उशीर करीत जावा असा.
चल काय बरं झालं तू भेटला.
चला. गेले गेल्याच एक वडी तुम्ही
काय येतो माया बरं
माया बरं नाही नाही ती जाऊ दे मरू दे, ती आधी हे वर का.
अरे हे मला इकडलं झालं जाऊ आपण.
पूजा, ए पूजा,
हा अहो किती टाइम झाले,
अरे मित्राकडे गेलतो, तो बाहेर गेला गाडी घेऊन.
मी केव्हापासून आवरून बसलेले, तुम्ही कधी येणार?
मग तो म्हण
अजून येत.
तो म्हणला आता गावात गेलेला, तो म्हणला थोड्या वेळाने येतो, मग टाइम लागेल यायला त्याला.
हा का?
बरं जेवायला काय केलंय?
काहीच नाही गेलं. आता मला काय वाटलं आपण तिकडे जाणार आहे, मग मी स्वयंपाकच नाही केले. आता तिकडेच हॉटेलमध्ये जेवण.
बरं खायला काय घरात?
काहीच नाही, बिस्किट पुडा आहे दुकानून.
बरं आम्ही एक बिस्किट पुडा आण, तुला भूक लागली आहे.
थांबा.
काय रे बाया, म्हणजे जेवा जायचे उपाशीच राहिले अजून. अरे हो, दोन दोन
हा भूक लागली तुम्हाला?
तुला नाही लागली?
नाही मला तर बाहेर जायचं ना.
तुला हॉटेलला खायचंय ना?
हो
बरं धर, तू एक खा दे, एक खा दो,
नाही मला नाही खायचं ते,
आईला लईच उशीर झाला, अक्षा कटाळा असन. अरे वा,
धर एक खा.
नको मला.
अरे खा रे.
चांगलं चाललंय तुमच्या दोघांचं, असंच एकमेकावर प्रेम करीत राहा. अक्षा लईच वाट पाहायला लागली का रे तुला?
अरे काय ब्या, मी तर पूजा नको नको केलं मला बाडबाड करू करू, म्हणजे कधी यायला तुमचं जोडीदार असं असतं का?
हो आता इथं गाडी आहे, गाडीला चावी, जा आता तुम्ही. मला तुम्हाला थोडंसं काम आहे, काहीतरी विषय झालाय.
काय काम आहे? काय काम आहे?
अरे त्या शांब्याचा काहीतरी विषय झालाय,
काय झालं त्याचं?
त्यांनी काय मला नीट सांगितलं नाही, पण काहीतरी झालंय ना,
पण झालं काय?
काही सांगता नाही येणार.
पूजा, मी येऊ का गावातून येतो?
ना.
अरे यार तू नको येऊ, तुमचं आताच लग्न झालंय, तुम्ही जा फिरायला, मी येतो जाऊन.
अबे काय झालं सांग ना नेमकं.
अरे काय नाही झालं, ते झालंय, मी बघतो ते मिटवतो मी सगळं.
अरे तुझा जोडीदार आहे, मग तो काय माझा जोडीदार आहे का?
अरे पण तू आता आताच लग्न झालंय, कशाला येतो तू?
पण तुम्ही नका ना जाऊ, आपल्याला ठरवलं ना आपण तिकडे जायचं म्हणून मंदिरला.
ऐक ना, ते जोडीदार आहे माझा, काही केलं तरी जावं लागेल. मी बघून येतो काय झालंय ते.
पण आपण जायचं ना, नका ना जाऊ.
नको येऊ लागा तू, ऐक हा बघ वहिनी तेच म्हणतात.
मी आहे ना माघारी आलो लगेच, आलं की टाइम भेटला की जाऊन येऊ आपण.
पण आपण जाऊ ना आता,
माघारी येतो मी तोवर.
ते जाते ना.
नको, मी ना आलो पाणी पितो. चला बे,
अहो
तू तर काय ऐका ना भाऊ.
ए बे चल पटकन गाडी चालू कर.
अहो नका ना जाऊ,
अरे आलो माघारी मी लगेच गावातून. आणि तुला आज नाही नेलं, उद्या शंभर टक्के नेतो.
तुम्ही तसंच करता.
नाही नेतो, ने नेतो म्हणल्यावर नेतो.
अरे चल चल बस.
आलो लगेच.
उद्या नक्की घेऊन जाताना, नाही गेलं तर बघा मग.
हो उद्या नक्की. चल.
एकतर किती दिवसाचे नंतर फिरायचे जायचे प्लॅन केलं आणि आज गेले निघून. कधी येणार आता काय माहित.
थोडी थोडी घेऊ आपण, काय होईल घेतली म्हणजे जरा थोडी तरतरी येईल चांगली ओके मध्ये.
हा हा.
काय मॅटर करून टाकलाय काय समजा, काय मिळत नाही.
मला डोक्यात होते मिटवायचं नाही, आणखीन चढवायचं होतं.
जाऊ दे घेऊ मिटून रे, नको कशाला डोक्याला त्रास.
नाही त्यांचं लय वेळा झाले आता, चांगला काचका दाखवला असता आपण पण
काय नको भांडणाचा, कशाला भांडणं, काय चांगली नसतात मोकार.
कुठं बसलेले ते काय राब्या,
आणि हे तर काय दिसायला लागा कुठं इथं?
कुठं बसलेले इथे?
काय दिसायला लागा इथं इथं तर
फोन लावतो.
बघ बरं फोन लाव.
बराबर आहे तुझं, पण माझा फोन आलाय, आलं वाटतं. हॅलो, अरे इकडे उमरीकडे, इकडे इकडे.
अरे शंभ्या कुठं बसल्यात? कुठं उमरी खाली?
हा
हा आलो आलो, हे चल, उतर.
अरे हो इकडे बसल्यात.
हा, इकडे हे इथं जवळ दिसत ना.
घे मग आपलं एक एक येऊ सर.
घे चल पे थोडे थोडे.
लय कडक बनलाय.
बसला तर खुशाल तुम्ही इथे येऊन.
मग काय आता ती जरा केलं तर त्यांनी भांडणं केली ती त्यांनी, पण ते म्हणायचं म्हणलं जाऊ दे घे मिटून म्हणलं परत.
काय भेटून घ्यायचं आलतो ना आम्ही,
अरे तो लयच हे करीत होता, वर करीत होता, भांडणं बिन्न जास्त बिन कान बिन कारण.
हाता घालून काढला असता त्याला.
नाही नाही मिटावलं पाहिजे ते, काय भांडणं करून काय उपयोग आहे.
मी म्हणत होतो भांडणं जास्त जास्त
हा थोडी थोडी घेऊ आपण, काय आता.
आपल्याला नाही, तुम्ही घ्या.
नाही नाही थोडी थोडी घ्यायला लागेल, तसं असतं का?
नको नको नको.
हा
घे थोडी घे,
त्याला नको पाजू, म्हणजे बायको परत मलाच बुनबुन करीन.
हा नाही काय करते तेव्हा थोडीने काय होतंय तेव्हा, वास पण येत
एक तर लावीत नव्हती.
नाही रे बाबा, घरी उद्या वाढ.
नाही थोडीने. थोडी थोडी घ्या, काय नाही होत, वास पण येत नाही, थोडी थोडी घ्या, कसं असतं.
काय नाही होत घे. असली असती होय मैत्री मग आपली.
हा नाही नाही थोडी थोडी घ्यायला लागत असते, तसं
मैत्री नाही बा, मैत्री कशाच्यात पण पिया नको
नाही थोडी थोडी
असतं का?
नको बाबा, वास आल्या उद्योग होतो.
आमचं दोन दोन पॅक झाल्यात, तुम्ही एक एकच घ्या ना आपण.
नको एक नको टिपका नको त्यो.
हे जाऊन दे म्हणतो, एक घे चल जाऊन
नाही नाही कसं असतं, थोडे घ्यायला लागतं.
दे. धर चल
नको का ब्या.
घ्या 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 घ्या, तसं असतं का?
घे घे चल,
अरे तुला माहितीये
उतरण तर जाऊ तर काय नाही चल.
चे
चर्स.
तर तुमच्यासाठी घेतोय, नाही तर मग काय नाही. आणि एवढंच यार का
हा तेवढंच घ्या, आमचं मग दोन दोन झालेत.
हा हा एवढं
मोकार केलंय बरं का तुम्ही.
नाही काय नाही होत, थोडी नाही थोडी घेतलीच पाहिजे.
काय नाही होत, थोडीच आहे.
मग प्याला टँकर बर.
नाही नाही ते टँकर भर कुठं पेत असतात का? टँकर भर पिऊन जमतंय का थोडंस?
अयो.
चाकना धर थोडा, धर हा चाकना. अरे खा रे, अरे एकदम भारी चाकना येऊ.
नको नको बस. बिंगल्यावानीच होतंय बा.
नाही काय होत बिंगले गत.
काय नाही होत. एक तर घोट
नको नको.
हा
प्यालाय लगेच.
आपल्याला
एका
एका घोटने काय होतंय?
जमतच नाही असलं.
गोटात कुठं काय होत असतं का?
नको.
हा
तिसरा पॅक आहे माझा ह्यो, तरी काय झालं नाही मला.
थोडी थोडी.
तुला एका पॅकने झालं
नको, तुम्ही घ्या आता, तुम्हाला म्हणलं नाही.
नाही नाही थोडी थोडी परत ये. राहिलेली संपून टाकायची.
नाही. नाही, एवढे राहिले संपून टाकू आता.
अरे किती थोडी आहे आता,
नको, तुम्हीच घ्या आता.
थोडीच आहे, थोडीच आहे.
थोडी आहे अक्षय, थोडीशी घे.
हम्म.
काय आहे? थोडी घेतलं जरा थोडे.
नको का अरे तुम्हाला ऐकायला का तुम्ही?
घे घे, काय नाही होत, घे.
नाही नाही तुला काहीच नाही झालं. आमचं तीन तीन पॅक झालेत, तुला थोडी काय नाही होणार, थोडी घे. कसं असतं ऐकायला लागतात काही गोष्टी थोड्या.
अभ्याला का घरी लय अवघड होईल का?
काय नाही,
काय नव्हता का मी आहे ना.
हो एवढंच घेतलं हो, डोकं
काय नाही होत अवघड.
आणखीन थोडी भर.
बिंगले नव्हते. ए नको बस.
काय नाही होत नाही.
थोडी काय नाही होत तर
दे पे.
हाय, नको लागा ऐकायला का?
घे, काय नाही होत थोडी थोडी.
अरे रोज रोज पे.
अक्षय कार्यक्रमच झाला ओके. आता आता काही टेन्शनच नाही.
काय नाही होत त्याला, एवढ्या काय नाही होत.
नाही नाही झाला ओके, कार्यक्रम झाला. आता थोडी थोडी आपण काय करू, थोडी थोडी घेऊ आता. काय थोडी राहिलेली आबे.
हा, चल जाऊन दे, वत चल.
हा अक्ष अक्षयचा गल्लाच घ्या आधी थोडा,
रोज सगळ्यांच्या ग्लास
धर इकडं.
काय संपूर्णच जाईन आता.
ए मला नको बरं का.
तुझा घे,
आता अक्षा येणार आहे, आता अक्षा चढलेली टेन्शन नाही. अक्षा
थोडी थोडीच अक्षय धर, थोडाच आहे.
संपली रे आता ही. घ्या. ए, लय जाम झाली. चला बरं आता लय टाइम झालाय आपल्याला.
चला मग.
चल अक्षय, लय वेळ झाला आपण थांबलेलो इथं.
चला आता, चला चला.
चल.
ते उठ ना अक्षय, तुला काय झालं एवढे नाही राहू दे ती तिकडे पडू दे, कुठे पडायची तिकडे
हे फेकून यायला लागेल आपल्याला.
ए चल अक्षा.
काय ती चढ बघ. अक्षाला घ्या,
ह्यात काय कळा ना भाऊ,
चल धरून घे बाबा. तुझ्या बरं आलाय त्याची बायको तुला हाणीन.
सोडायला लागेल याला आणलाय.
नाही मी येतो, चल मी आहे ना.
घे चला.
चल चल,
हे घे रे हळूच त्याला धरून. काय होतं ती पडल पिडल इथे खरपडावत.
उगाच पाडली असं वाटायला लागलं याला. ए पडशील पडशील.
ए, हळू ए, अरे झाली गाड्याला वाटतं.
हळूच घ्या, हळूच घ्या त्याला. थांबा, गाडी वळून घेऊन द्या मला. थांबा.
ए थांब,
अयो कंड त्याला का
गोळ पाटक्यास.
सोमा शेठ गाडी वळा ना काय?
हाणाला का गाडी वळाना बसव त्याला बाबा आता.
ए बस चल.
बस, टाक पाय, टाक टाक पाय. लई
हळूच बस रे बाबा.
अरे तुम्ही जा, मी एक दिवस पाठवा आला करून देतो आम्ही.
ए नीता.
हा नीट जावं तमाशा, नीट जावं.
अरे दमानी घरी त्याला बरोबर.
अरे थांबा थांबा.
पाटील कुणकड?
अरे माझं जाऊ दे, तुम्ही कोण कड पण
अहो ती मिळून नेऊन घातली
मेवणीला घेऊन गेले.
अहो यांच्या मेहुणीची जत्रा
ती न्यू न्यू
अरे मग आणि तुम्ही दोघ जण, मी काय टोचत होतो काय तुम्हाला?
अहो तस नाही झालं.
नाही नाही बघितलं तुमचं प्रेम बघितलं.
काय झालं, तिला थोडं देवरूच बाहेरच सांगितलं होतं बरं का, मग ती ही होत
पाटील, यांच्या मेहुणीनी एवढा खांब्या
माझा साडू भाऊ म्हणल्या मग
हा मग ती होत, मग मला काय पचत नाही काय ती? अरे तुम्हाला माणूस की नाही राहिली चेअरमन पाहिल्यावर काय म्हणा तुम्ही.
म्हणलं क
काय होतं वयामानानुसार तुम्हाला नाही सहन होत पाटील.
मला काय झालंय, काय धाड भरली का मला?
काय होत,
नाही नको म्हणलं. मग ही भेटली, तिथे भेटला, तिथे भेटला, गेलो घेऊन.
नाही ही बरं भेटली तुम्हाला. हा नाही बरं झालं.
मी गणगणितच होतो.
मला अचानक फोन आला
आपण मी मोकरच आहे नाही तर मोकळाच, मला काय जमलं नसतं काय तुमच्या संग
गेले गेले
आणि गाव कोणी सांभाळायचं,
यायला.
अहो एक
सरपंच बाहेर.
गाव कशाचं कोण.
गेले गेल्याच पाटील एक मारली.
थांबा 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 थांबा, ही पोरं बघा.
ही पोरांचं काय वागलं
अय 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 आळापण्यानो,
थांबा थांबा थांबा.
त्यांचं काय रे?
काय काय भानगड काय तुमची नेमकी, काय काय झालं तुम्हाला?
हे पोर काय करतय?
ए अरे
अय आळापण्यानो,
याला काय झालं?
अय लटकू, असं काय लटकतोय ह्यो गाडी?
अरे अरे किती प्याला बघितलं का?
काय झालं? दारू प्याला काय?
प्याला काय?
हा ती कोण पोर होती गेली पळून?
दारू प्याला, दारू प्याला तू, दारू प्याला, दारू प्याला.
थांब थांबा चेअरमन चेअरमन थांबा, हाणू नका हाणू नका.
हा
हा
अरे तुला दारू प्यायची दारू प्यायची होती, शेणभर खाल्लं नाहीस तो.
हा
हा चला चला याला धरा, याला धरा नीट धरा, तिथे
आणि तू प्याला तर अरे
उतर खाली
धरा याला धरा याला.
प्याला तर प्याला, एवढा प्याला उन्हाच्या तडाख्यात.
अरे ह्यो काय,
चल
याला धरा तिथे धरा, चला घेऊन घरी घेऊन तिथे.
पाटील.
काय पाटील ही अवस्था आहे का राव पेण्याची? काय आता आहे ते बरं,
आता काय करायचं, त्या पोरीने इतका विश्वास ठेवला याच्यावर आणि यांनी धोका दिलाय ना याला, आहे ना शुद्धीत
विश्वास ठेवून राव.
असा धोका देतात का त्या पोरी?
आल्या इंगा दाखवू याला.
हा इंगा दाखवू म्हणजे
त्या पोरीची काय अवस्था असेल?
ही पाय धरा आधी, जाम धरा, हा धरा धरा धरा, हा हा धरा नीट.
मी मी पाय धरतो, तुमचं वय झालेलं, तुम्हाला नाही रगडायचं.
त्या
त्या पोरीची
चला,
पोरीने काय करायचं पाटील, त्या पोरीने
आव
लाज वाटायला पाहिजे होत याला.
करायचं काय?
अहो तिची अवस्था काय असेल घरी?
तिला आता समजून सांगावं लागन,
ही कुशाल लाटमाळ
घ्या घरी चला
सोपं आहे काही.
पिऊन आलंय.
याला.
बाई किती टाइम झाला अजून आहे ना, कुठे गेले पण ते? एवढा टाइम लागत असतं का कुठं? कोणाचा नंबर पण नाहीये फोन करावा म्हणून. काय माहिती आता कुठं गेले, पाहायला तरी कुठं जाऊ, इकडं कोणी ओळखीचं पण नाहीये. जाऊन द्या, येते बसते. कधी येते काय माहिती आता.
अरे थिटे कवर याला असा घ्यायचा खाली घे,
घ्या लवकर, चला चला, आलंय
एक काम करा,
घे खाली चल,
घर जवळ, चला लवकर.
तुम्ही याला उभा करा आणि गळ्या टाका
गळ्यात घेऊ आपण.
अरे काय चाललंय का तुम्हाला, एक पोर उचला ना तुम्ही काय.
टांगड्या. अहो पा पाटील ती काय ती काय बारीक पोर आहे का काय?
चला आलंय घर जवळ.
त्यांनी नको नको त्यांनी बाबा पियत लाटमाळ पियलय मोकार आणि कशाला उद्योग तो?
हो
पूजा पूजा अक्षय आलाय बघ.
अक्षय काय झालं? अक्षय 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 काय झालं अक्षय?
अरे थांब जरा पूजा, काही नाही झालेलं, आधी त्याला वर घे, इथं बसू दे त्याला, काही नाही झालं, तो नीट होईल.
अहो पाटील चुप यालाय.
चल.
हा
चला.
अरे त्यो तर प्यालाय, पण तुम्ही बी प्यालात, काय सांगत आहे?
अहो मी मी
अक्षय प्यालाय आज, त्याच्यामुळे त्याला सांभाळून घ्या आजच्या दिवस, होईल नीट तो.
आज दारू प्याला मित्रांबरोबर गेलता ना तो,
चल चल
पण पेत नाहीये ते,
पळून गेले ते मित्र,
चल, त्याला त्याला इथं बसवाला का खाली
त्याने त्याला वरती घे.
ते मित्र पळून गेले.
घ्या इथं, घ्या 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 घ्या, ऐका जरा ऐका, त्याला त्याला इथं बस, हाणू नका हाणू नका चेअरमन, बसू द्या खाली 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 बसू द्या.
अहो पाट पाट पाटील मी कंदुरीला गेलतो. याला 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 असा झोपवा, झोप रे.
पाटील, आजकालची पोरं.
अहो पाटील, ही अवस्था आहे काय पोराची?
अक्षय, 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 काय झालं यांना? अक्षय, काय झालंय?
आ- दारू प्यायला सांगितलं ना आता ते.
पण ते पेत नाहीये. तुम्ही पाजले का?
ते आता
आम्ही पा आम्ही पाजू पाजू त्याला.
मग
नाही नाही नाही, ते दुसरेच होते त्याच्या संग मित्र, ते पळून गेले आम्हाला बघून.
त्याचे मित्र होते, ती आम्हाला बघून पळून गेले. त्याला घरी आणलाय, त्याची ती व्यवस्थित झाला ना की त्या ते- त्याच्या काय बोलायचं ते बोल.
आणि तू काही टेन्शन नको घेऊ, हे सकाळपर्यंत उतरण त्याचे नीट होईन तो.
ती उतारणार आहे. हा.
मग परत माघारी येऊ आम्ही सकाळी, याला नीट समजून सांगू, तू काय टेन्शन नको घेऊ.
पण ते कधी पेतच नाहीये.
आता आज मित्रांच्या नादाने प्यायला आहे, पण त्याला सांगू समजून आम्ही, काय काळजी नको.
उतरूच तर आहे ना, तू काहीच करू नको.
काय
चला चला.
चला आपण.
अक्षय,
चला चेअरमन, चला.
चेअरमन चला, ती पी प्यालाय, जाऊ दे, जाऊ दे. ती उतर.
अक्षय उठ ना. अक्षय, मला पण.